नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मी आहे तुम्हा सर्वांची आवडती Marathi mulgi Purva. खूप दिवसानंतर मी व्हिडिओ काढत आहे. ॲक्च्युली एक्झाम संपली आहे माझी फायनली आणि हा जो तुम्ही बोर्डचा टाईमटेबल बघताय ना, तो आता मी असा फाडून टाकणार आहे. बोर्ड संपले आहेत, सगळं झालेलं आहे आणि आता आपण चाललो आहोत गावी. येस, आउट ऑफ नोवेअर मी हा व्लॉग काढते आहे. आपण रँडमली एक दिवस गावाला चाललो. माझं काल पेपर संपले, आज आपण चाललो आहोत गावाला. आणि सध्या जरा माझ्या रूमची हालत बघा तुम्ही, सगळं एकदम अस्तव्यस्त झालेलं आहे, कपडे इकडे तिकडे पडले आहेत. ही आपली बॅग आहे, आपण गावाला चाललो आहोत. तर हे दोन माझे बॅग्स आहेत, याच्यात माझे कपडे आहेत आणि ह्यात मी तुम्हाला दाखवते की मी काय भरलं आहे बेसिकली. ओके, कॅमेरा सेटल झाला आहे, तर मी तुम्हाला दाखवते की या बॅगमध्ये काय आहे. तर व्हॉट्स इन my bag सकाळच्या 5 वाजता, what's in my bag with Purva. Hi vogue cringe. He G bag आहे यात बेसिकली माझे कपडे नाही आहेत, कारण की कपड्यांची बॅग सेपरेट आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये बाकीचं सामान आहे. ह्याच्यामध्ये एक नॉवेल आहे, नेवर अ ब्राईड, जी मला माहिती आहे मी नाही वाचणार आहे, बट मी घेतली आहे जस्ट कारण माझं कधी मन झालं तर. Then this is a pouch. या पाऊचमध्ये काय आहे, हा एक पाऊच आहे जिथे मी माझं असं सामान ठेवलं आहे. यात बेसिकली माझा लिप ग्लॉस आहे जो माझ्याकडून काल तुटला आहे आणि एवढा लिप ग्लॉस होता, एवढा झाला कारण माझ्याकडून काल तो पडला आणि तुटला, म्हणजे तुटला इन the sense crack झाला आणि सांडला. आणि एक रोल ऑन आहे, नंतर मिनी परफ्यूम, स्क्रंची, अजून एक परफ्यूम आणि एक डिजिटल वॉच आणि ही वाली मी ॲनालॉगवाली आत्ता घातलेली आहे. सो यात प्रिटी मच एवढंच आहे. बाकी यात म्हणलं गेलं तर सनग्लासेस आहे. बस एवढंच सामान आहे या पर्स म्हणजे पाऊच जे पण तुम्ही याला बोलू शकता. नंतर एक डायरी पण आहे, ज्याला मी ठेवलं आहे कॉन्टेंट लिहिण्यासाठी की मला काय काय बनवायचं आहे एका आठवड्यात, कारण आता बोर्ड संपले, it's time for me की मी कॉन्टेंट बनवू. या नेक्स्ट या बॅगमध्ये एक जॅकेट आहे, मला माहीत नाही का नाही, बट हे जस्ट आहे. कलर केक पॅलेट, हा वाला जो आहे ना माझ्याकडे सगळ्यात मीन्स असा हँडीवाला आहे की कुठे पण नेता येतं, त्यामुळे हा वाला मी घेतला आहे कारण मला इन्स्पिरेशन खूप आहे ड्रॉइंग करण्यासाठी. आणि नेक्स्ट हा अजून एक पाऊच आहे. हा पाऊच असं काही स्पेसिफिकली ह्याच्यात काही नाही, ह्याच्यात फक्त ड्रॉइंगचं सामान आहे थोडंफार. माहीत नाही का, जसं की मी खूप काढणार आहे ड्रॉइंग, असं मला वाटतं मी यातलं 2-3 सामान कमी करून टाकणार आहे. मला गरज पण नाही आहे एवढ्या गोष्टींची जेवढी मी नेती आहे. A big drawing book unnecessary and a small one also unnecessary, and एक फायनल ज्याच्यामध्ये फक्त एक माईक.
मी कारजवळ आली आणि मी थांबली आहे माझ्या पेरेंट्ससाठी आणि माझ्या भावासाठी. ते अजून कोणी आलं नाही आहे. मी एकटी इथे बाहेर येऊन बसली आहे. ॲटमॉस्फिअर बघा, 5 वाजता रेअरली कुठल्या तरी घराची लाईट्स ओपन आहेत, म्हणजे चालू आहेत, आणि बाकी तर अंधार. म्हणूनच मी शांत शांत बोलत आहे. माझ्या बिल्डिंगमध्ये लिटरली कोणी पण जागा नाही आहे, सगळे झोपलेले आहेत. सो आपण कोणालाही डिस्टर्ब नको करूया, कारण आपल्याला केलेलं आवडत नाही. कधी येतील हे लोक? आणि मी असं आज ट्राय केलं आहे की मी आज सोशली ऑकवर्ड न होता व्लॉग करेन, कारण की युजली मी जेव्हा व्हिडिओज काढते तेव्हा मी खूप ऑकवर्ड होऊन जाते. आणि genuinely most of the time माझे पप्पा मला बोलतात की एकदा कोणीतरी बघेल, त्यानंतर तुला कोणी आयुष्यात बघणार नाही आहे, सो चिल. सो that तसा ॲटिट्यूड ठेवून आपल्याला आज व्हिडिओ काढायचा आहे. त्यामुळे आज मी नीटलच्ची होऊन व्हिडिओ काढणार आहे. आज मी कोणाचाच विचार करणार नाही आहे. मी ट्राय करेन पब्लिकमध्ये बोलण्याचा, कारण मी मोस्ट ऑफ the time मला लाज वाटते. आणि आता रस्त्यावरती कोणी नाही आहे, त्यामुळे मी एवढ्या कॉन्फिडेंटली बोलू शकते, नाहीतर माझ्यात तेवढी हिंमत अजिबात नाही आहे. व्हेरी ऑनेस्टली गाईस, Marathi mulgi Purva घाबरते, सोशल अँझायटी. आम्ही आता गेलो होतो चैतन्याला. माझा काय करायला गेलेलो आपण प्रणव चैतन्याला आता?
आपण ना तुझ्या ऍडमिशन करायला गेलेलो.
येस, माझं ॲडमिशन झालं आहे गाईस चैतन्यामध्ये. म्हणजे आता व्लॉग्स तर समजा एकदम नेग्लिजिबलच येतील. प्रणव, तू माझ्या ॲब्सेन्समध्ये व्हिडिओज काढशील?
नाही.
का?
मन नहीं है.
क्यों नहीं है?
नहीं है.
प्रणव को वीडियोस निकालने नहीं आते हैं.
तेरे सारे फोटोज तो मैं ही निकाल.
हाँ, Pranav is a good photographer. ये देखो, ये है मेरा छोटा सा 11 साल का photographer. My second photographer is माझे पप्पा, जे नाही काढत, त्यामुळे मी प्रणवला माझे फोटोग्राफ्स काढायला देते. हा ना प्रणव? ओके, सो आपण होतो पुणेमध्ये, आता आपण कुठे चाललो आहोत प्रणव?
आता आपण आता चाललोय गावाला.
आपलं गाव कुठे आहे?
सातारा करा.
असं का तोंड केलंय? किती एस्थेटिक हॉटेल आहे, है ना? मानस नाव आहे हॉटेल. थांबलो आहोत जेवायला. He is ugly. आता हे आहे माझ्या आत्तीचं घर. इथून आता आपण चाललो आहोत माझ्या पप्पांच्या घरी, म्हणजेच शामगावला. इथे मी आलेली, पण मी ते व्हिडिओ केला नाही, कारण सगळे लोक बोलत वगैरे होते. असं वाटतंय कुठल्या तरी हॉरर जागेवरून जातोय ना.
तिथे गेलो ना पुढे
Nothing is visible. हा, इकडे एकदा बिबट्या आलेला.
पप्पा, यो टर्न लक्षात आहे.
इथूनच उडी टाकली.
पप्पा, यो टर्न लक्ष.
हो, माहित आहे, माहित आहे, पुढे टेम्पो आला.
येस, आणि सर्वांना वाटलेलं की तो बिबट्या तुम्हीच रेकॉर्ड केलाय.
हा.
शिरोड्यामध्ये सगळी आम्हाला विचारत होती की तुमच्या बाप्पांनी कसा काय बिबट्या बघितला आणि तुम्हाला कसं काय दिसला आणि तुम्ही रेकॉर्ड कसं करत होता.
या टर्न मध्ये मागे.
पप्पा, त्या व्हिडिओवर तुम्ही फेमस झाला असता, खोटं क्रेडिट घेऊन.
झालो ते तारापुरात कसं वाटलं सगळ्यांनी.
तारापूर आणि शिरोडेमध्ये सगळ्यांना वाटलं की तुम्हीच तो व्हिडिओ काढलाय.
तुझं कसं, तू काय करतो त्यावेळी, शूटिंग कसं करत होतं?
<laughs>
अरे म्हटलं, मी नव्हतो करत, माझ्याकडे म्हटलं टू व्हीलरच्या दोन गाड्या होत्या म्हटलं, गाड्या होत्या दोन टू व्हीलर, जे शूटिंग करत होती पोरं कॉलेजची, माझ्यापुढेच होती का?
खोटं. तुम्ही थोडी होता तिकडे, तुम्ही नव्हताच.
अरे पण त्यांना सांगणार काय,
अरे खोटं बोलते ती, त्यांना काय
पप्पा यार, किती खोटं बोलता.
काय सांगतो तुला, कळालं का?
ओ
हा, ते झालं बाद झालं, कारण आपण कळालं इथं मी आलो त्यावेळी त्या तिथूनच व्हिडिओ बघितल्यावर मग
येस. हा, आणि तुमच्या सोडून कोण इतकं कन्सर्न नव्हतं त्या बिबट्याच्या व्हिडिओ बद्दल.
ते शामगाव मध्ये पण कळालं की, शामगाव मध्ये पण असं कळालं की ती मीच का टाकलाय
पहिला टाकला स्टेटसला.
<laughs>
गावच्या ग्रुपमध्ये, कशाला आपण बघितलं असं मग.
काय नाही, काय पण फेक स्टोरी मारायची. कोणाचं तरी लग्न सुरू आहे.
जास्त. अरे बॉय, माझा फ्रेंड
गावात नवीन बेकरी सुरू झाली आहे.
अभी तर तो जाना पड़ेगा यार.
पाणी घालतो रात्रीच.
अभिषेक.
महाराजांना अभिषेक.
आता 7:25ला पोचवलो आहे.
मंदिर.
ऐकताय का कोणतं? 7:25 को पहुंच गए हम लोग इधर.
हा, लेट पोचलो कारण की आपण श्री चैतन्य बघण्यासाठी, म्हणजे माझं कॉलेज बघण्यासाठी थांबलो होतो.
गेल्या गेल्या आता लेट झालं की ते वेट कर म्हणणार.
आता मला तर आई बाबाचं रिॲक्शन बघायचं, जेव्हा त्यांना कळेल की आपण कुठे ॲडमिशन घेतलंय. अरे ऑफकोर्स यार, पण मी सांगते की मला रिॲक्शन बघायचं, ते विचारणार ना का आलं आहे आपलं घर.
इथनं जात आहे ना?
मुंबई वाला घर. Ton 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 ton.
मागचा दरवाजा उघडा.
Let's go. मित्रांनो, आपण आलो आहोत आता गावाला. हे आहेत माझे बाबा. हाय करा बाबा. कसं वाटतं बाबा तुम्हाला मला भेटून?
लय भारी वाटतं.
<laughs> तुम्हाला लक्षात असेल तर आपण एकदा मागच्या वेळी पण असा व्हिडिओ बनवलेला.
हां हां
आणि तिथे बसली माझी आई.
हां.
बाय करा सगळ्यांना बाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. Stay tune, bye.